लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 10,000 रुपये जमा होणार आहे. सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही योजना महिलांसाठी गेम चेंजर्स ठरलेली आहे. या योजनेचा लाभ घेतल्यास मुंबईतील महिलांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. या महिलांना आता 0% व्याजदराने 1 लाख रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींनी मिळालेले पैसे केवळ दैनंदिन खर्चासाठीच न वापरता त्यांच्या पैशातून उद्योग व्यवसाय सुरू करून ते पैसे बाजारात आले पाहिजे, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती. त्यानुसार मुंबई बँकांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मुंबई बँकांकडून लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या कर्ज पुरवठ्यामुळे साधारणपणे 9% व्याजदराने असतो. मात्र काही शासकीय महामंडळाच्या योजनांमधून मिळणाऱ्या व्याजाच्या परताव्यामुळे हे कर्ज 0% व्याजदराने मिळू शकते. प्रवीण दरेकर यांनी सांगितल्यानुसार राज्य सरकारच्या 4 महामंडळाच्या योजना अशा आहे ज्यांच्या माध्यमातून कर्जावरील 12% पर्यंतच्या व्याजाचा परतावा लाभार्थ्यांना दिला जातो. या 4 योजना कोणत्या आहे बघा. पर्यटन महामंडळाची आई योजना, या योजनेतून महिलांना 12% पर्यंत व्याजाचा परतावा मिळतो. आणि दुसरी योजना आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ योजना आणि तिसरी भटक्या विमुक्त जातींसाठी महामंडळ योजना. या चारही महामंडळांकडून व्याजाचा परतावा मिळत असल्याने मुंबई बँकांकडून कर्ज घेणाऱ्या आणि या महामंडळाच्या योजनेत बसणाऱ्या महिलांना कर्ज 0% व्याजदरात उपलब्ध आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत या चारही महामंडळाच्या माध्यमातून महिलांना 0% व्याजदराने कर्ज पुरवठा करण्यास शासनाचा निर्णय जाहीर झालेला आहे आणि GR सुद्धा आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी तसे आदेशही दिलेले आहे. सध्या मुंबईतील 12 ते 13 लाख महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. तर मुंबई बँकेकडे सुमारे 1 लाख सभासद आहे. तर बहिणींनो लवकर अर्ज करा. सरकारने योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी पडताळणी प्रक्रिया तीव्र केलेली आहे. यासाठी सरकारने लाडक्या बहिणींना KYC प्रक्रिया पूर्ण करायची सांगितलेली आहे. पण लाडकी बहीण योजनेच्या KYC प्रक्रिया सध्या तांत्रिक अडथळे येत असून त्यामुळे महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी KYC प्रक्रिया करणे अनिवार्य केलेली आहे. मात्र वेब पोर्टलच्या सर्व्हर वारंवारता डाऊन होत असल्यामुळे KYC ची प्रक्रिया ठप्प झालेली आहे आणि महिलांना प्राप्त माहितीनुसार सध्या पोर्टल तांत्रिक अडचणींमुळे बंद आहे. शासनाच्या स्तरावरून असे कळवण्यात आले की येत्या 2 ते 3 दिवसात ही तांत्रिक अडचण दूर होईल आणि KYCची प्रक्रिया सुरळीत सुरू होईल. जळगाव जिल्ह्याचे महिला व बाल कल्याण अधिकारी यांनी ही माहिती दिली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत पारदर्शकता राखण्यासाठी आणि योग्य लाभार्थ्यांनाच लाभ मिळावा यासाठी आधार आधारित KYC आवश्यक करण्यात आलेली आहे. राज्यात सुमारे 2 कोटी 47 लाख आणि जळगाव जिल्ह्यात 10 लाख लाडक्या बहिणी या 2 महिन्याच्या आत KYC करणे बंधनकारक आहे. जोपर्यंत महिला ही प्रक्रिया पूर्ण करत नाही, तोपर्यंत त्यांना योजनेचा पुढील लाभ मिळणार नाही, असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. प्रशासनाने सांगितल्यानुसार 2 ते 3 दिवसात प्रक्रिया पूर्ण झाल्यावर महिलांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचा उद्देश आहे की महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करणे. eKYC मुळे या प्रक्रियेत अधिक पारदर्शकता येण्यात मदत होते. लाडक्या बहिणींनो, KYC प्रक्रिया पूर्ण करा, म्हणजेच तुम्हाला हप्ता लवकर मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.